मिळाला ना भगवंताच्या कृपेचा प्रसाद मिळाला. हो, ज्यावेळी कौरव आणि पांडव यांचं युद्ध सुरू झालं आणि मध्यस्थी करण्याकरता भगवंत गेले, भगवान श्रीकृष्ण परमात्मा मध्यस्थी करायला गेले. मध्यस्थी करणाऱ्यांना माझं कायम वंदन आहे, कारण मध्यस्थी करणं म्हणजे काम लोकांचे करायचे आणि बोलणे घरचेची खायची, मध्यस्थी. हा बरं, त्यातही समजा मध्यस्थी करायला गेले, त्याच्यातून चांगला तोडगा निघाला तर ठीक आहे, तोडगा नाही निघाला तर आपणच चहा प्यायचा आपल्या पैशाचा आणि घरी यायचं परत मध्यस्थी. हां, भगवंत गेले मध्यस्थीला, दुर्योधनाकडे गेले, कौरवांकडे गेले. दुर्योधनाने सांगितलं, देवा सुईच्या टोकावर एवढी मावेल सुद्धा मी जमीन पांडवांना देत नाही, काय व्हायचं ते होऊ द्या. भगवंत माघारी फिरले. पण दुर्योधन म्हणे, थांबा ना देवा, तुमच्याकरता स्वयंपाक तयार आहे, 56 प्रकारचे भोग आहे. त्यावेळी भगवान परमात्मा म्हणतात, मला भूक नाही, मला जेवायचं नाही, मला वेळ नाही. जिथं प्रेम नसतं तिथं हे तीन वाक्यातलं एक वाक्य आपण सांगून तिथून मोकळे होतो, बाहेर निघतो. नको मला जेवायचं नाही, मला वेळ नाही, मला भूक नाही आणि मला थांबायचं नाही, जाऊ दे मला. भगवान परमात्मा निघाले, भूक लागलीत, पण रस्त्यात कुठं थांबावं? आमच्या विदुर काकांचं घर लागलं. विदुर काकांच्या घरासमोर सडा संमार्जन केलेलं होतं, रांगोळी काढलेली होती, तुळशी वृंदावन होतं. भगवान परमात्म्याने रथातनं उडी टाकली आणि विदुर काकांच्या घराचा दरवाजा वाजवला, आवाज दिला, काका हो काका. काका काका होते घरामध्ये, काकांच्या धर्मपत्नी होत्या सुलभा काकी. काकीनी आवाज ऐकला, कोणीतरी दारावरती आलंय. दरवाजा उघडला तर ज्यांचं भजन करतोय आपण, जय कृष्ण श्रीकृष्ण भजन करणारी आमच्या सुलभा काकी, दरवाजा उघडून पाहतात विश्वाचे मालक समोर आहेत. सुलभा काकीला काय करावं सुचेना, डोळ्याला धारा लागल्या. ज्याचं भजन करतोय तो भगवान परमात्मा जर आपल्या दारात हजर झाला तर आपल्याला किती आनंद होईल बरं. हां, सुलभा काकीला काय करावं सुचेनात. भगवंत म्हणतात, काकी चांगल्या चांगल्यांच्या स्वप्नात जात नाही मी, तुझ्या दारात उभा आहे, निदान घरात ये तर म्हणशील की नाही, ये आत ये. काकीने आत घेतलं भगवंताला, आतून एक चौरंग आणला, त्या चौरंग ठेवला. चौरंगावर देवाने बसायला लागत होतं ना, देव नाही बसलेत, काकी स्वतः बसली आणि देवाला म्हणे बस खाली, उभा काय राहतो रे. भगवंत खाली बसलेत. भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, काकी मला भूक लागली, काही जेवायला आहे का? आता एरवी कन्या असायच्या, आज त्या कन्याही नव्हत्या.
काकी आत गेल्या. एकादशीच्या दिवशी केळाची फणी होती शिल्लक, वाळलेली साल झालेली, काळी बटबटीत झालेली साल, ती केळाची फणी आणली. काकी पुन्हा चौरंगावर बसली, एक केळ सोललं, आतला गाभा स्वतः खाल्ला, काळी झालेली साल, बटबटीत झालेली साल देवाच्या हातावर ठेवली. भगवान परमात्मा ती काळी साल मिटक्या मारून खायला लागले. विदुर काकांना कळालं भगवंत आपल्या घरी आले, धावत धावत आलेत. आल्यानंतर हा सगळा घरात उलटा प्रकार पाहिला. बायको चौरंगावर बसली आहे, देव खाली बसलेत, बायको केळ सोलते, आतला गाभा ती खाते, केळाच्या काळ्या साली भगवंत खातायत. विदुर काकांनी सुलभा काकीचे खांदे धरले, गदगदून हलवलं, डोकं ठिकाणार आहे का तुझं? अरे तुझ्या समोर कोण बसले, जरा शुद्धीवर ये, काय चाललंय तुझे, देवाला खाली बसवतेस. सुलभा काकी अद्वैत परिस्थितीतून द्वैतात आल्या, शुद्धीवर आल्या, रडायला लागल्या, माफी मागू लागल्या. त्यावेळी विदुर काका देवाकडे गेले, देवा काका तुमचे, हे घर तुमचं आहे, तुम्ही स्वतः यायचं आणि चौरंगावर बसायचं, तुम्ही खाली का बसले? देवा क्षमा करा मला, क्षमा करा, आमच्याकडनं तुमचा अनादर घडला, तुम्हाला काळ्या साली दिल्या, माझ्या बायकोला डोक्याचा भाग कमी आहे, तुम्हाला काळ्या साली दिल्या देवा, माफ करा मला, माफ करा. त्यावेळी भगवंताचं उत्तर फार छान आहे. भगवंत म्हणतात, काका का रागवतायत काकींना, रागवू नका, मी घरात आलो म्हणजे हे काकाचं घर माझं आहे म्हणूनच आलो, मी माझ्या घरात आलोय, हा पहिला विचार. आणि जसं भक्ताला देवाचं दर्शन झालं ना की भक्ताला कळत नाही आपण कोण आहोत, कुठं आहोत, काय खातोय, तसं देवाला सुद्धा लाडक्या भक्ताचं दर्शन झालं ना की देवालाही कळत नाही आपण कोण आहोत, कुठं आहोत, काय खातोय. जरी काकी चौरंगावर बसल्या तरी त्या चौरंगावर नव्हत्या, चौरंगावर मीच बसलो होतो. जरी केळाचा गाभा काकी खात होत्या तरी तो काकीने खाल्लेला नाहीये, तो स्वतः मीच खाल्लेला आहे. मला तुम्हाला पाहिल्यानंतर एवढा आनंद झाला की मी स्वतःलाच विसरून जातो, कारण तुमच्या अंतःकरणातली सेवा तितकी पवित्र आहे. याला म्हणतात चित्त शुद्ध सेवा देवाची, चित्त शुद्ध सेवा
देवाचे चित्त शुद्ध सेवा देवाचे चित्त शुद्ध सेवा.
वा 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 वा, टाळी वाजवा महाराजांकरता. अभंगाचे पहिले चरणात आपला प्रवेश झाला. हित व्हावे तरी दंभ दुरी ठेवा, चित्तशुद्ध सेवा देवाची हे. सेवेतला दंभ म्हणजे दिखाऊपणा, दंभ म्हणजे दांभिकता, दंभ म्हणजे बोलणं जास्त आणि अंतःकरणातलं समर्पण कमी, त्याला म्हणतात दंभ. मी तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारतो, आपण मंदिरात येतो देवाकरता येतो का आपल्याकरता? देवाकरता. श्रीफळ घेतो देवाकरता का आपल्याकरता? देवाकरता. पाण्याचा घ्यायचा का बिगर पाण्याचा? पाण्याचा. फोडला कोणाकरता, देवाला का आपल्याला? हां, देवाला. देवाला किती दिला? आज तर पोळ्याला भरपूर श्रीफळ फोडलेले आहेत आपण. <laughs> घरी आले का देवालाच राहिले? घरी आले हा. ते पाच पाच छोटे छोटे भाग दिले देवाला. त्यातली पुढची गंमत फार छान आहे आप्पा. जर श्रीफळ फोडला आणि तो जर खराब निघाला मग कोणाला? सगळा. शाबास. देवाला काय अपेक्षित आहे? देवा कारणे भावत स्मात, देवा कारणे भावत स्मात, द्यावे नलगे फार सेवित, द्यावे नलगे फार सेवित.
देवा कारणे माता, देवा कारणे भावत माता, द्यावे लगे भारत द्यावे लगे भारत.
देवा कारणे भावत झाले एक चित्त तरी बहुत,
झाले एक तरी बहुत,
एवढ्यासाठी नका करू वाता.
एवढ्यासाठी नका करू
हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण वासुदेव जाणवित जना, वासुदेव जाणवित जना. हरे राम कृष्ण हरे राम कृष्ण.
कृष्ण
देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त झाले एकचित्त तरी बहुत एवढ्यासाठी नका करू वात हात गा. देवाला जे अपेक्षित आहे ते फक्त आमचं अंतःकरण आहे. आणि म्हणून जगद्गुरूंचा आग्रह आहे, चित्त शुद्ध सेवा देवाची. हे सेवा चित्त शुद्ध करणारी आहेत. फक्त अंतःकरणातला दंभ दूर ठेवा, बस चित्त शुद्ध झालंच म्हणून समजा. देवाला काय अपेक्षित आहे? फक्त चित्त शुद्ध पाहिजे. आमच्या जनाबाई महाराजांच्या मुखातनं शिव्याच येत होत्या कधी कधी, बरोबर, पण चित्त शुद्ध होतं. आई मेली बाप मेला मज सांभाळी बा विठ्ठला, एवढा अधिकार माझ्या जनाबाई महाराजांचा आहे. हा, पण चित्त किती शुद्ध होत आहेत बा. संत शिरोमणी सावता महाराजांचा मळा आहे तो इतका प्रसिद्ध झाला, त्याचं कारण चित्त शुद्ध सेवा देवाची. हे कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
लसूण मिरची कोथिंबीर अवघा मोठनाडा वीर दोरी अवघी पिपरी पंढरी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी,
अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी, अवघे विठाई माझी.
टाळी वाजवा विद्यार्थ्यांकरता. वा. संत शिरोमणी गोरोबा काकांचा व्यवसाय, स्वतः चिखलामध्ये राहिलेत पाय, लेकरू आलं होतं, पण शुद्ध सात्विक चित्तानं केलेली सेवा आहे. काकांनी भजन करावं, हातामध्ये चिपळ्या असायच्या काकांच्या. चाकाला गती देऊन झाली ना की गतिमान झालेलं चाक आहे त्या चाकाकडे पाहत राहावं आणि या चाकाला फिरवणाऱ्या परमात्म्याचं भजन करावं. चिखल तुडवता तुडवता ही भजन केलं दादांनी. तुझे रूप चित्ती मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. देहधारी जो जो त्याची विहित नित्य कर्म, सदाचार नीती होणे आगळा न धर्म. तुला आठवावे गावे हाची एक नेम, तुला आठवावे गावे हाची एक नेम, देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग.
सारखं वाजवा, सारखं वाजवा, सारखं सारखं सारखं. पांडुरंग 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 पांडुरंग. विठ्ठला माय बापा. ही शुद्ध सात्विक चित्तानं केलेली सेवा असते. माझ्या काकांचं लेकरू हे भगवंताच्या कृपेनं परत दरबारात हजर झालं ना, त्याला म्हणतात चित्त शुद्ध सेवा देवाची. हे ऐका आता पहिल्या चरणाचा भाव कळाला महाराज आम्हाला. आणि आमचं अंतःकरण शुद्ध झालं हे कशावरून?
प्रत्येकाला वाटतं माझे अंतःकरण शुद्धच आहेत, हां, प्रत्येकाला वाटतं माझी भक्ती खरीच आहे, माझं भजन खरंच आहे. पण हे सत्यच आहे, आपण केलेलं भजन, आपलं अंतःकरण शुद्धच आहे, याचा काही पुरावा आहे का? पुरावा आहे. भजन असेल जे फक्त देवाकरता असेल, ते अंतःकरणपूर्वक असेल, त्याला शुद्ध सात्विक चित्तानं केलेली सेवा म्हणतात. ज्या सेवेमध्ये कसलाही विचार नसावा, कसलाही विकल्प नसावा, विकल्प नाही, हा लहान तो मोठा, हा गरीब तो श्रीमंत, हा सुंदर तो कुरूप, हा विकल्प नसावा. त्याला म्हणतात दंभ दुरी ठेवा. दंभ, विकार आले की दंभ येतो, आणि दंभ आला की माऊली ज्ञानोबारायांनी फार छान संकल्पना मांडली हरिपाठामध्ये, योग याग विधी येणे नोहे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म. एखादा योग अवगत होतो आणि आयुष्यभर सांगत बसतो आपल्याला योग अवगत, आपल्याकडनं योग अवगत होत नाहीत. आपला जर योग अवगत झाला तर हा निव्वळ योगायोग समजावा. विठ्ठला लाभ ऐका आता. माझ्या माता द्रौपदीने केलेलं भजन हे शुद्ध सात्विक चित्तानं केलेलं भजन आहे, ज्या भजनामध्ये कोणताच विकल्प नाही. एक दिवस उद्धवजी आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा दोघं सोबत होते. उद्धवाने प्रश्न केला, प्रभू तुम्हाला बहिणी किती आहे? आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, तुला माहिती आहे माझ्या बहिणी किती आहेत, आणि तू आज का विचारतोय मला हे? नाही पण सांगा ना किती बहिणी आहेत? म्हणे दोन. कोण कोण? एक सुभद्रा आणि दुसरी द्रौपदी. मग या दोघीत लाडकी बहीण कोणती? मुख्यमंत्रीजी नाही, देवाची लाडकी बहीण कोणती? ते भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात, ही काय भांडणं लावायचं काय? बहिणी दोन असल्या तरी त्या लाडक्या म्हणता येतात का कचरू बाबा आपल्याला? म्हणता येत नाही. दोन भाऊ असतील तर म्हणता येतं का हाला माझा आवडताय हा ना आवडताय? हा, एका परिवारात राहायचं म्हटल्यावर अशी वैयक्तिक आवड नाही दाखवता येत बाबा. काय तू आज विचारतोय काही प्रश्न, आवडती बहीण कोणती लाडकी बहीण कोणती? हा नाही, पण मला सांगा बरं. त्यावेळी भगवंताने स्मित हास्य केलं आणि सांगितलं, माझी आवडती बहीण माता द्रौपदी आहे. त्यावेळी उद्धवजी विचारता, तुमची रक्ताची बहीण सुभद्रा आहे आणि मानलेली बहीण द्रौपदी आहे, मग तुम्हाला रक्ताच्या बहिणीपेक्षा मानलेली बहीण जास्त आवडते? याचं उत्तर भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणे, तुला उद्या देतो, उद्या उद्या या सकाळी. सकाळी आले उद्धवजींना घेऊन भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुभद्रा ताईकडे आले. सुभद्रा, सुभद्रा ताईने दरवाजा उघडला. कृष्णा फार सकाळी आलास आज? हो, मला जेवायचंय, जरा भूक लागली आहे. त्यावेळी सुभद्राताई म्हणे, अजून तर काही स्वयंपाक झालेला नाही आहे, हॉलमध्ये जा, फळं पडलेले आहेत, घ्या, हे काही फळं, कोणतंही फळं घ्या आणि खा जा.
भगवंत हॉलमध्ये आले, एक फळ घेतलं हातात, ते फळ कापायचं, एक शस्त्र घेतलं. भगवंतांनी फळ कापण्याच्या निमित्ताने स्वतःची करंगळी कापली. त्या करंगळीतनं रक्तप्रवाह सुरू झाला, घळघळ घळघळ रक्ताची धारा वाहू लागलीत. उद्धवजी म्हणतात, सुभद्रा ताई देवाचं बोट कापलंय, लवकर या, काहीतरी वस्त्र आणा, लवकर या. सुभद्राताई कापड पाहू लागल्या, जखम बांधायला खराब कापड पाहतात जनरली सर्वसामान्यपणे, ते खराब कापड काही सापडेना. 20 मिनिटं रक्त वाया गेलं. भगवंताने खुणवलं उद्धवाला, चला इथं नाही सापडणार कापड, चला. आले माता द्रौपदीकडे. माता द्रौपदीची देवपूजा आटोपली. तुळशी मातेला तीर्थ अर्पण करण्याकरता माता द्रौपदी बाहेर आलेल्या आहेत. एका हातामध्ये पूजेचं ताट आहे, एका हातामध्ये पूजेचा तांब्या आहेत आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा सुरू आहेत, भजन चालू होतं. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं प्रदक्षिणा करता करता विश्वाच्या मालकाला समोर पाहिलं आणि एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, विश्वाच्या मालकाचं दर्शन झालं. प्रातःकाळची वेळ आहे, पण ज्यावेळी रक्तानं माखलेला लाल हात पाहिला त्यावेळी माता द्रौपदीच्या हातातलं पूजेचं ताट खाली गळून पडलं आणि पूजेचा तांबेही खाली गळून पडला. जोरात आवाज दिला, पळत पळत गेल्या कृष्णा, पळत पळत गेल्या, हातात हात घेतला, कुठं गेला होतास, काय केलं, हाताला कापले, अरे तुला त्रास होतोय कृष्णा, काय केलंस तू हे? माता द्रौपदी रडू लागल्या, अरे माझ्या भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना त्रास होतोय, बांधलं नाही, काही नाहीत, काही नाहीत, काही नाहीत. ऐका बरं आता. माता द्रौपदीने क्षणाचाही विलंब न करता भरजरी शालू होता, पदराच्या बाजूने फाडला, देवाच्या बोटाला गुंडाळला. ऐका बरं. त्यावेळी भगवंताने उद्धवाकडे पाहिलं, सुभद्राताईकडं खराब कापड शोधण्यापेक्षा भरजरी शालू नव्हता का? ऐका बरं, उत्तर फार छान आहे. तुम्हाला शुद्ध सात्विक चित्तानं केलेली सेवाही कळेल आणि अलभ्यती येती लाभ करा ते सुद्धा कळेल. माझ्या माता द्रौपदीला उद्धवाने प्रश्न केला, द्रौपदी, ज्या मातेच्या कपाळावर कुंकू आहे त्या मातेनं पदराकडनं साडी फाडू नये, शास्त्र म्हणतायत. तुझे पती जिवंत आहे तरी तू पदराकडनं साडी फाडलीत. त्यावेळी माता द्रौपदी रडता रडता म्हणतात, तुझं शास्त्र बरोबर आहे उद्धवा, पदराकडनं साडी फाडू नये शास्त्र बरोबर आहे, पण माझ्या कपाळावरचं कुंकू आणि माझे 5 पती हे ज्यांच्यामुळे सुरक्षित आहेत ना, मी त्यांच्याकरता एक साडी नाही 1 लाख शालू माझ्या पदराच्याच बाजूने फाडेल. ज्यावेळी एक चिंदीभर वस्त्र घेतलं आणि भर सभेमध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचा साक्षात्कार झाला, याला म्हणतात अलभ्यते.
आवडी विठ्ठल गाई दे कांती, आवडी विठ्ठल गाई दे कांती, आवडी विठ्ठल गाई दे कांती, आवडी विठ्ठल गाई दे कांती.
लाभ लाभ घरा लाभ घरा आवडी विठ्ठल गाई दे
आवडी विठ्ठल गाई दे कांदे, आवडी विठ्ठल
गाई दे कांदे,
आवडी विठ्ठल
आवडी विठ्ठल गाई दे कांदे, आवडी विठ्ठल गाई दे कांदे.
विठोबा रखुमा.
हरे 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 विठोबा रखुमाई, हरे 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 विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई.